नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कोबीचे पराठे. तर मुलांची रिक्वेस्ट होती की कोबीची भाजी बिलकुल डब्याला नाही चालणार, दुसरं काहीतरी नवीन बनवायचं आहे. तर बरेच दिवस झाले पराठे काही बनवले नव्हते, तर म्हणलं चला आता कोबीचे पराठे बनवूया. तर अतिशय टेस्टी आणि अगदी झटपट झालेले आहेत पराठे हे, कारण कोबी जो आहे तर तो मी चॉपरमध्ये अगदी बारीक चॉप केलेला आहे. जर चॉपर नसेल तर खिसणीने बारीक खिसला तरी पण चालेल. तर मी सर्वात आधी तर त्याचे वरचे जे पत्ते आहेत तर ते काढून घेतले आणि त्याच्यानंतर जो कोबी आहे तर तो कट केला आणि त्याचे थोडे मोठ्या साईजमध्ये तुकडे करून घेतलेत आणि चॉपरमध्ये तो अगदी बारीक चिरून घेणार आहे, बारीक कट करून घेणार आहे. तर अतिशय टेस्टी असे पराठे होतील, बघू शकता तुम्ही. अगदी बारीक असा कोबी आहे तर तो चॉप झाला आहे, तर तो कढईमध्ये मी काढून घेते आणि त्यावर मी गरम पाणी टाकणार आहे आणि गरम पाणी टाकून थोडंसं धुवून घेणार आहे, कारण त्याचा जो उग्रपणा आहे किंवा उग्रवास आहे तर तो कमी होतो त्यामुळे. तर त्यासाठी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे तर ते टाकणार आहे आणि गरम पाण्याने मी तो धुवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या एका भांड्यामध्ये गाळणी ठेवली आणि त्यावर एक कपडा ठेवला आहे आणि त्यावर मी ते गाळून घेणार आहे. रुमाल ठेवलेला आहे आणि ते गाळून घ्यायचं आहे आणि त्यातलं पाणी जे आहे तर ते कपड्यामध्ये असे पिळून काढायचं आहे. तर बघू शकता, कारण पीठ आहे तर ते खूप जास्त लागेल जर पाणी नाही पिळून काढलं तर, कारण कणिक आहे ती आपण त्याच्यामध्ये नंतर टाकणार आहे गव्हाचं पीठ मळण्यासाठी, तर ते खूप जास्त लागेल आणि कोबी खूप कमी लागेल, त्यामुळे जे पराठे आहेत तर त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागेल. तर त्यासाठी मी त्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण पिळून घेतलं आहे आणि ते हाताने आता पूर्ण जो कोबी आहे तर तो असं मोकळा करून घेणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कोरडे मसाले टाकायचे. तर सर्वात आधी लाल तिखट आहे, साधारणतः एक दीड चमचा इतकं टाकलं आहे. हळद पावडर टाकली आहे, किचन किंग मसाला, जिरे पावडर आणि धने पावडर मिक्स केलेली ती टाकली आहे, गरम मसाला टाकला आहे, आलं लसूण पेस्ट टाकली आहे, पांढरे तीळ टाकलेत आणि कलंजी आहे तर ती एक चमचा टाकली, पांढरे तीळ पण मी एक चमचा टाकले, थोडे जास्त टाकायचे असेल तरी पण टाकू शकता तुम्ही. आणि एक चमचा ओवा पण टाकलेला आहे मी. आणि त्यानंतर साधारणतः एक दोन तीन चमचे डाळीचं पीठ टाकलं आहे आणि त्यामध्ये जितकं आवश्यक असेल तितकं गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे.
तर मी त्याच्यामध्ये पण एक चमचा ठेवला होता मोठा, तर त्याने साधारणतः एक तीन चार चमचे इतकं गव्हाचं पीठ टाकणार आहे मी. आणि सर्वात आधी तर त्या मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर जितकं आवश्यक असेल तितकं पाणी टाकून त्याचं छान कणिक अशी मळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि ज्या पद्धतीने आपण चपातीला गोळा घेतो तितकंच आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याचा छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर अतिशय टेस्टी असा पराठा झाला होता. तर बघू शकता तुम्ही, त्याची घडी वगैरे काही घातली नाही, असाच पराठा मी लाटून घेतलेला आहे चपातीसारखा. आणि तवा छान गरम करून घेतला आहे, तव्यावर थोडंसं तेल स्प्रेड केलं आहे जेणेकरून जो पराठा आहे तर तो तव्याला चिकटणार नाही, कारण लोखंडी तवा जो आहे तर तो जास्त गरम झाला की त्यावर चपाती वगैरे टाकली तर एका बाजूने चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं तेल आधी मी स्प्रेड केलं आहे आणि दोन्ही बाजूने छान असा भाजून घेतला आहे. आणि उतरण्याच्या पूर्वी त्यावर मी थोडंसं तूप टाकलं होतं. आणि या पराठ्यासाठी मी कांदा आणि टोमॅटोची चटणी बनवली होती, तर त्याची पण रेसिपी मी आज व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, छान खमंग असा पराठा जो आहे तो दोन्ही बाजूने भाजून झाला आहे. आता चटणी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं एक चमचा, त्यामध्ये एक चमचा साधारणतः हरभऱ्याची डाळ, एक चमचा उडदाची डाळ आणि दोन लाल मिरच्या टाकलेत आणि एक मीडियम साईजचा कांदा आहे तर तो कट करून टाकला आहे आणि एक टोमॅटो, तर त्याच्या बिया काढून घेतल्यात मी टोमॅटोच्या आणि तो टोमॅटो ॲड केला आहे त्याच्या मोठे मोठे कट करून. आणि थोडेसे लसूण पाकळे पाच सहा आणि अर्धा इंच इतकं आलं आहे त्याचे पण तुकडे करून टाकलेत. कोथिंबीर टाकली, ऑप्शनल आहे. बऱ्यापैकी वेळेला कांदा आणि टोमॅटोची चटणी जी आहे ती अगदी लालसर दिसते, त्याच्यामध्ये कोथिंबीर नसते वापरलेली, पण मी माझ्याकडे होती त्यामुळे मी टाकली आहे आणि त्याची टेस्ट पण छान येते. त्यानंतर थोडंसं मीठ चवीपुरतं, चिंच टाकली आहे थोडीशी आणि हिरवी मिरची आणि छान अशी पेस्ट करून घेतली आहे. आणि त्यावर फोडणीसाठी तेल गरम करून घेतलं आहे, जिरं आणि मोहरी टाकली आहे, ते छान फुललं. ही जी फोडणी आहे हा तडका आपल्याला चटणीवर टाकून घ्यायचा आहे, याने खूप खमंग अशी चटणी लागते. तर अशी होती आजची चटणीची आणि पराठ्याची रेसिपी. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद. रेसिपी नक्की करून बघा.